श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सतरा जुलै बुधवारी आलेली आहे आषाढी एकादशी. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही अशी जी झाडे आहेत तर त्या झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. त्यामुळे बघा आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, अडचणी आहेत, जी काही आपली गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे. आपल्या जीवनातील अडथळे देखील कमी होऊ लागतील. अशी जी पवित्र कोणती झाडे आहेत तर त्या झाडांबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. अशी काही झाडे आहेत ती खूप धार्मिक आणि पूजनीय मानली जातात. शास्त्रानुसार काही झाडांमध्ये दैवी आणि चमत्कारी शक्ती असते असं मानलं जातं. काही झाडे अशी आहेत त्यांची पूजा करणे खूपच शुभ मानले जाते. जर आपण या झाडांची पूजा केली तर त्याचप्रमाणे सुख समृद्धी येईल, तसेच सात पिढ्याचे दारिद्र्य आपले नष्ट होणार आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, म्हणून आपल्याला या दिवशी या झाडांना स्पर्श करायचा आहे. बघा अशी कोणती झाडे आहेत त्यांना स्पर्श केल्याने आपली इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. तर त्यातील पहिलं झाड म्हणजे पिंपळाचं झाड. तर बघा पिंपळाचं झाड हे चोवीस तास ऑक्सिजन देत असतं. तसेच आरोग्याच्या दृष्टीने हे झाड खूपच महत्त्वाचं मानलं जातं. तसेच आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे झाड खूप महत्त्वाचं आहे. म्हणून पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास असतो आणि त्यावेळेस तुम्ही या झाडाला स्पर्श करता त्यावेळी ती थेट तुमची पूर्वजापर्यंत इच्छा पोहोचते. या सर्वातच या झाडांमध्ये भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा देखील वास असतो. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी म्हणजे आपल्याला जमेल तर आपण सकाळी किंवा संध्याकाळी जायचं आहे. एक कळश घ्यायचा आहे. त्या कळशामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ किंवा काळे तीळ, तुमच्याकडे जे तीळ असेल ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला पिंपळाच्या मुळाला अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपण एकवीस प्रदक्षिणा किंवा अकरा प्रदक्षिणा तुम्हाला शक्य असतील तेवढ्या तुम्ही मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कारण पिंपळाचं झाड इतकं पवित्र आहे की आपण त्याची दररोज जरी पूजा केली तरी आपल्याला कोणत्याही प्रकारची संकटे, अडचणी, समस्या ह्या येत नाही. उलट आपण शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा ही अवश्यच करायची आहे आणि चणे आणि गूळ याचा भोग दाखवायचा आहे. तसेच जो व्यक्ती पिंपळाच्या झाडाची नित्यनेमाने पूजा करत असतो त्याला धनाबाबत, पैशाबाबत कोणत्याही समस्या, अडचणी त्याच्या जीवनामध्ये येत नाहीत. तर खूप असा हा पवित्र झाड आहे. तर आपण हे झाल्यानंतर आपला उजवा हात पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपली मनोकामना जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे तर ती संपूर्ण बोलायची आहे. कारण बघा, आषाढी एकादशी आहे, श्री हरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यामुळे तुमच्या मनोकामना या देखील पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. त्यानंतर बघा, दुसरं जे झाड आहे ते म्हणजे तुळस. तर हिंदू धर्मामध्ये आपल्या सर्वांच्या घरासमोर तुळस ही असतेच. तुळस ही खूप पवित्र असते आणि श्री हरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. म्हणून या दिवशी आपण अवश्य तुळशीसमोर तुपाचा दिवा अवश्य लावायचा आहे. तसेच बघा, ज्यांच्या घरासमोर तुळस नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीचं रोप आणायचं आहे आणि त्याची विधीपूर्वक पूजा करायची आहे. तसेच बघा, तुळशीचं रोप आणता वेळेस देखील तुम्हाला जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप आणाल त्यावेळेस देखील तुम्ही तुळशीच्या रोपाला प्रार्थना करायची आहे की मी उद्या तुझं हे रोप आणणार आहे, तुम्ही मला आज्ञा द्या की मी हे रोप तुमचं घरी आणू शकेल. अशा प्रकारे आपण तुळशी मातेला प्रार्थना करूनच आपण ते रोप आपल्या घरी आणायचं आहे. म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीचं रोप आणायचं आहे आणि त्याची विधीपूर्वक पूजा करून आपण तुळस लावायची आहे. फक्त आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही आणि तुळस लावायची देखील नाही. तर अशा प्रकारे आपण तुळशी मातेची पूजा करायची आहे. फक्त जल अर्पण करायचं नाही. तुम्ही दिवा लावू शकता, अगरबत्ती लावू शकता आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या तुम्ही तुळशी मातेला बोलून दाखवायच्या आहेत. कोणतेही संकट दुःख ही तुळस आपल्या आपल्यावरती येऊ देत नाही, ती स्वतःवरती घेत असते. इतकी पवित्र ही तुळस असते. म्हणून आपण तुळशी मातेची पूजा ही नित्यनेमाने करायची आहे. शक्य असेल तर दर गुरुवारी तुम्ही कच्चे दूध आहे तर ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. म्हणजे एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कच्चे दूध टाकायचे आहे आणि ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहत असते. नंतर बघा, तुळशी मातेसमोर बसून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्हाला शक्य असेल तेवढ्या वेळा तुम्ही म्हणा आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा देखील घालायच्या आहे. त्यानंतर हात जोडायचा आहेत आणि माझ्या घरावरती कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या या येऊ नयेत अशी प्रार्थना करायची आहे. तुळस ही आपल्या आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण करत असते आणि जे काही नकारात्मक वाईट वाईट गोष्टी आहेत ती स्वतःवर घेते. म्हणूनच तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाला पूजेला विशेष महत्त्व आहे. कारण या एकादशीला केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. केळीच्या झाडाची पूजा केल्याने ग्रहदोष दूर होतात अशी देखील मान्यता आहे.
आपल्याला या दिवशी केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला हरभरा डाळ, गूळ आणि पिवळी फुले ही आपल्याला अर्पण करायची आहेत. कारण केळीच्या झाडामध्ये देखील श्री हरी विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळेच आपल्याला पिवळी फुले आहेत तर ती अर्पण करायची आहेत. त्यानंतर झाडाखाली आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि केळीच्या झाडाभोवती आपल्याला एकवीस वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचे आहेत. कारण जर आपल्याला आर्थिक समस्या अडचणी येत असेल तर आपण नित्यनेमाने किंवा प्रत्येक गुरुवारी जरी केळीच्या झाडाची पूजा केली तरी देखील आपल्या अडचणी समस्या ह्या दूर होतात. आणि याच्यानंतर मग आपण आपल्या उजव्या हाताने केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा आहे तर ती बोलायची आहे. तर अजून एक झाड म्हणजे बेलाचं झाड. तर बेलाचं झाड हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्याची पाने देखील आपण शिवशंकरांना अर्पण करत असतो. तसेच बेलाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याने याची पूजा केल्याने आपली जी काही दारिद्र्यता आहे ती देखील दूर होण्यास खूप मदत होत असते. कारण बेलाचं झाड घरात लावल्याने आणि दररोज त्याचे दर्शन घेतल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळत असते. आणि म्हणूनच आपण या दिवशी बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे आपण तुपाचा दिवा लावायचा आहे आणि बेलाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप आपण करायचा आहे. आणि याच्यानंतर मग आपण बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. आपली मनोकामना आहे तर ती बोलायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण ह्या एकादशीच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी आहे आणि ह्या एकादशीच्या दिवशी आपण ह्या ज्या काही पवित्र झाडांना स्पर्श केला तर आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण होतीलच, शिवाय आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकटे, अडचणी, समस्या ह्या येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ह्या झाडांपैकी कोणत्याही एका झाडाला जरी स्पर्श केला तरी देखील चालेल. याच्यानंतर बघा, आपल्याला आवळ्याच्या झाडाची देखील अशा प्रकारेच पूजा वगैरे करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.